ओ ज्ञानेश्वर. फक्त अभंगाच्या दोनच शब्दावर कीर्तन झालेलं आहे. तुम्ही संत माझ बाप कृपावंत. अभंगाचा अर्थ तसाच पूर्ण राहिलेला आहे, पण विहिरीत जेवढं आहे तेवढं पाणी पित नसते. आपल्याला जेवढी ताण लागली तेवढंच पित असते. विहिरीत पाणी शिल्लक राहायला लागलं म्हणून प्यायचं जर ठरवलं तर पोट फुटत ना. तसं चिंतन राहिलंय म्हणून सांगत गेलं तर हो रात्रच्या रात्र जातील ना महाराज. म्हणून त्याच्याकरता सगळ्या जणांची क्षमा मागून बोलतो. सगळं कीर्तन मी सांगू शकलो नाही, त्याबद्दल सर्वांची.